नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राजकीय फटका बसल्यानंतर त्याचं प्रतिबिंब ताज्या अर्थसंकल्पा पडेल मध्ये पडेल ही अपेक्षा होतीच आणि ती पूर्णपणे खरी ठरताना दिसते. काही अतिशय महत्त्वाचे मुद्दे अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात आलेले आहेत, त्याची दखल घ्यायला हवी. त्याच्यातले काही सकारात्मक बाब आहेत, बाबी आहेत, त्याच्याविषयी भाष्य करायला हवं आणि एकंदरच त्याच्या मागचं राजकारण काय, अर्थकारणामागचं राजकारण याचाही थोडासा स्पर्श करायला हवा. पहिला मुद्दा अर्थसंकल्पातला अगदी ठसठशीतपणे डोळ्यासमोर येतो तो म्हणजे बेरोजगारांसाठी केलेले विविध प्रयत्न. कारण कालच झालेल्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये असं स्वच्छपणे नमूद करण्यात आलेलं आहे की दर वर्षाला आपल्या देशामध्ये इथून ते दोन हजार छत्तीस सालापर्यंत जवळपास ऐंशी लाख नवे रोजगार करावे लागणार आहेत. तर वर्षाला ऐंशी लाख असं म्हटलं तर वार्षिक बहात्तर बारी सतीस चौऱ्याऐंशी साधारण महिन्याला सहा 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 लाखाची रोजगार निर्मिती आपल्याला करावी लागणार आहे. तर हे आव्हान पेलणं हे एकटं सरकार पेलू शकतच नाही. अर्थात एवढ्या सगळ्या सरकारी नोकऱ्या देणं हे सरकारचं काम असूच शकत नाही, पण खाजगी क्षेत्रालाही अनुकूलता निर्माण करणं, रोजगाराभिमुख गुंतवणूक करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देता येईल अशी व्यवस्था करणं हे सरकारचं महत्त्वाचं काम असतं. आणि तशी व्यवस्था जेव्हा होते तेव्हा खाजगी गुंतवणूकदार पैसा लावतात, भांडवल निर्मिती करतात आणि अर्थातच उद्योग निर्मिती पसरत जाते आणि रोजगार वाढत जातात. त्यासाठी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विचार करण्यात आलेला आहे. त्याचा फायदा खाजगी किती घेतील, कारण आत्ताच दोन तीन दिवसांपूर्वी केंद्र सरकारतर्फे आवाहन करण्यात आलेलं होतं खाजगी उद्योजकांना की तुम्ही गुंतवणूक करा, पण खाजगी गुंतवणूकदार अजूनही साशंक आहेत. त्याच्यामुळे रोजगार निर्मिती याच्यामध्ये या अर्थसंकल्पामध्ये तीन तीन योजना जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कंपन्यांना त्यांचा जो काही नफा असतो तो अधिक गुंतवून कामगारांसाठी काही सोयी सुविधा निर्माण करता येतील किंवा काय, याची सुद्धा एक नवीन योजना अर्थसंकल्पामध्ये दिलेली आहे. आता त्यातला एक मुद्दा थोडासा वादग्रस्त किंवा प्रश्नार्थक असू शकतो, तर त्या ज्या काही औद्योगिक वसाहती निर्माण करायच्या आहेत तिथे कामगारांच्या निवासासाठी कशी व्यवस्था केली जाईल, त्यासाठी सरकारने काही मदत करणं त्याचा एक तरी सूच सूचित केलेलं आहे. मला वाटतं हे निवासस्थान वगैरे बांधणं आणि कल्याणकारी अशा पद्धतीनं मांडणी करणं हे सरकारचं काम नाहीये. कामगारांनी कुठे राहावं आणि काय काय त्यांच्या सोयी सुविधा असाव्यात, वाहतूक असेल किंवा अन्य काय, हे मला असं वाटतं की हे थोडंसं नको त्या किंवा नवीन प्रदेशामध्ये सरकार घुसतंय की काय अशी शंका त्याच्यामध्ये निर्माण होते. त्याचप्रमाणे काही कामगारांना जो सुरुवातीला म्हणजे प्रशिक्षणार्थी जे असतात त्यांना स्टायपेंड म्हणतात, प्रशिक्षण भत्ता असतो, त्याचा एक महिन्याचा खर्च सरकारने उचलण्याची तयारी दाखवलेली आहे. हे पण मला असं वाटतं थोडंसं अतिरंजित दातृत्व सरकारचं याच्यामध्ये आहे काय, हा प्रश्न पडतो. अधिक तपशील जेव्हा येईल त्याच्या त्याच्याविषयी अधिक भाष्य करता येऊ शकेल. दुसरा मुद्दा अर्थातच नोकरदारांच्या पाठोपाठ कृषी क्षेत्राचा. शेतकरी आणि कामगार वर्गाचा, तरुण वर्गाचा फटका अर्थसंकल्पात त्यांना निवडणुकीत असल्यामुळे कामगार आणि शेतकऱ्यांना कसं जास्त जवळ घेता येईल याचा विचार या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे. कारण निवडणुकीमध्ये हे दोन वर्ग, विशेषतः तरुण, रोजगार विमुख, रोजगार इच्छुक तरुण आणि शेतकरी यांनी मतदान केलं नसावं असा एक अंदाज असल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा चुचकारण्याचा मोठा प्रयत्न झालेला आहे. त्यांच्यासाठी तीन तीन कामगारांप्रमाणे शेतकऱ्यांसाठीही अशा योजना आणलेल्या आहेत. जवळपास एक लाख बावन्न हजार कोटी रुपयांची तरतूद विधेयकामध्ये कामगारांसाठीच्या पाठोपाठ शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये बाजारपेठेचं संयोजन असेल, बियाण्यांचं असेल, पण जसं कामगारांच्या बाबतीत अति उत्साह सरकारचा दिसतो तसाच या बाबतीतही दिसतो. बियाण्यांच्या बाबतीत, बियाणं पुरवण्याच्या बाबतीत. आता हे बियाणं पुरवणं हे पूर्णपणे सरकारी काम असू शकत नाही. सरकारने त्याच्यात पडण्याचं कारण नाही, कारण कुठलं कुठल्या कंपनीचं बियाणं चांगलं कुठलं वाईट हे सरकारपेक्षा शेतकऱ्यांना जास्त माहीत असतं. त्यामुळे तिथे पुन्हा एकदा सरकार थोडंसं घुसताना दिसतंय. हा मुद्दा अधिक पुन्हा एकदा तपशील आला की स्पष्ट होऊ शकेल. तिसरा घटक आहे अर्थातच तो नोकरदारांचा. म्हणजे जो एक प्रामाणिकपणे कर भरतो, म्हणजे प्रामाणिकपणे कर भरतो कारण पगारातूनच कर जात असल्यामुळे त्यांना कर बचतीची काही किंवा कर वाचवण्याची किंवा कर चुकवण्याची काही संधीच नसते. त्यांच्यासाठी एक नावापुरती एक पंच्याहत्तर हजारापर्यंत, ज्याला स्टँडर्ड डिडक्शन म्हणतात, ती ती वजावट ही पंच्याहत्तर हजारपर्यंत नेलेली आहे, पन्नास हजारावरनं पंच्याहत्तर हजारापर्यंत. पण ज्या त्यांची जी एक अपेक्षा होती, कररचनेचे ज्या काही स्लॅब्स असतात, ते काही टप्पे असतात, त्याच्यात काही बदल होईल अशी अपेक्षा म्हणजे सत्ताधारी विरोधी दोन्ही गटातल्या मंडळींकडून व्यक्त होत होती, ती काही पूर्ण हो होताना दिसत नाहीये. या या सगळ्यासाठी जी काही सरकारने खर्च करण्याची तयारी दाखवलेली आहे, हा जो सैल सोडलेला आहे, त्याच्यामुळे सरकारची वित्तीय तूट चार पूर्णांक नऊ या टप्प्यापर्यंत गेलेली आहे आणि ती जाईल असं अर्थमंत्री स्वतः सूतोवाच त्याच्यामध्ये करतात. हा मुद्दा अतिशय महत्वाचा का, तर सरकारने स्वतःहूनच जी स्वतःवरती मर्यादा घालून ठेवलेली आहे की खर्च खर्चासाठी जी रक्कम होणार आहे ती रक्कम अधिक जमा याच्यातली तफावत ही पाच टक्क्यापेक्षा जास्त असता कामा नये. म्हणजे शंभर रुपये खर्च करणार असतील तर पंच्याण्णव रुपयापर्यंत तरी जमा व्हायला हवी, कारण नाहीतर मग कर्ज घेऊन ही परतफेड करावी लागते. तर ही पाच टक्क्याच्या मर्यादेपर्यंत आपण जाऊन पोहोचलेलो आहोत या अर्थसंकल्पामध्ये. गेल्या अर्थसंकल्पामध्येही तूट साधारण चार पूर्णांक पाच टक्क्यापर्यंत कमी केली जाईल असं आश्वासन दिलं गेलं होतं. तशी मांडणी केली गेलेली होती आणि एकंदर ही चार टक्क्यापर्यंत आणायची आहे असं लक्ष ठेवलं गेलेलं होतं. ती पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावरती वाढताना दिसते. हा पहिला भाग. दुसरा भाग, Loksattaने याआधी सुद्धा वारंवार टीका केलेली होती की एंजल टॅक्स नावाचा एक प्रकार या सरकारने सुरू केला होता. देशाला भारता भारत देश हा जागतिक पातळीवरती स्टार्टअप कॅपिटल आहे असं म्हणायचं, म्हणजे नव उद्यमींची राजधानी भारतामध्ये आहे असं म्हणायचं. आणि नव उद्यमींसाठी जे भांडवल देत आहेत त्याला या आत्ताच्या परिभाषेमध्ये एंजल, देवदूत असं म्हटलं जातं. कारण त्यांच्याकडे काही नाव नसतं, त्यांच्याकडे काही मोठं उत्पादन नसतं, केवळ स्वप्न असतं. त्या स्वप्नांच्या पूर्तीसाठी जे गुंतवणूकदार तयार होतात त्यांना हे देवदूत गुंतवणूकदार असं मानलं जातं या नवीन परिभाषेमध्ये. त्यांच्यावरती सरकारने कर लावला होता. हा तीन तीन वर्ष झाली हा मुद्दा वारंवार पुढे येतोय. कारण तुम्ही एका बाजूला जर स्टार्टअप्सना, नव उद्यमींना गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं असेल, नवीन नवीन उत्पादनं, नवीन नवीन संकल्पना जर राबवायच्या असतील तर त्यांच्या त्या राबवण्यासाठी जी कोणी आर्थिक मदत करणारी मंडळी आहेत, गुंतवणूकदार आहेत, त्यांच्यावरती कर कसा लावता? हा मुद्दा अतिशय अगदी विरोधाभासाचा होता. Loksattaने वारंवार संपादकीयमध्ये यावर भूमिका मांडली. आज म्हणजे जवळपास तीन वर्षानंतर हा एंजल टॅक्स, हा देवदूत कर पूर्णपणे माफ केला गेलेला आहे. ही अतिशय स्वागतार्ह गोष्ट आहे. पुढचा एक महत्वाचा मुद्दा येतो असा की म्हणजे काही वर्षांपूर्वी दहा लाख रुपये त्याची किंमत समजा दहा लाख होती तेव्हा असं मान्य केलं तर ती आज दहा लाख रुपयांची किंमत साडेपाच लाख इतकी कमी झालेली आहे. याचा अर्थ चलनवाढ, रुपयाचं मूल्य, अवमूल्यन जे काही मुद्दे असतात त्याच्यामुळे, तर अशा वेळेला बचतीच्या मार्गानेच मध्यमवर्गीयांनी जगावं असं म्हणणं चुकीचं ठरतं. कारण बचतीमुळे तुम्हाला म्हणजे वेळ प्रसंगी चार पैसे हाताला लागू शकतात, राहू शकतात, पण प्रगती करायची असेल, आपली गुंतवणूक वाढवायची असेल तर बचतीने भागत नाही, गुंतवणूक करावी लागते. मग ती समभाग बाजारात असेल, म्युच्युअल फंड, काय अनेक मार्ग आहेत, ते काही आपण सुचवायचं कारण नाही. बचत हा अत्यंत कमी परतावा देणारा पण सुरक्षित असा मार्ग झाला. अधिक जर आक्रमकपणे गुंतवणूक करायची असेल तर ती बाजारपेठेत लोकांना जावं लागतं, तिथे पैसा लावावा लागतो. पण त्याच्यात त्यांनी दोन महत्वाचे कर आणलेले आहेत, ते वाढवलेले आहेत. आता अर्थमंत्री अर्थसंकल्प सादर करत असताना भांडवली बाजार कोसळला, त्याच्यामागचं हे कारण आहे. जवळपास नऊशे अंशांनी भांडवली बाजार कोसळला. शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स आणि गेन, गेन टॅक्स आणि long term capital gains tax हे याचं त्यांनी सूतोवाच केलेलं आहे. हे मला असं वाटतं गुंतवणूकदारांना अजिबात याच्यामुळे प्रोत्साहन काय, जे काही गुंतवणूकदार असतील ते अधिक त्याच्यातनं पाय मागे घेतील. कारण ज्या क्षणाला तुम्ही गुंतवणूक करता त्या गुंतवणुकीचा परतावा निश्चितपणे मिळतो. आता कोणी कुठे गुंतवणूक केलं त्याच्यावरती तो परतावा अवलंबून असतो, पण ज्यावेळेला तो परतावा वसूल करायची वेळ येते त्यावेळेला तुम्ही त्याच्यावरती दंडणीत कर लावत असाल तर मला असं वाटतं हे गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन काय, उलट त्यांना त्यांचा अवसानघात करणारं ठरेल. आणि हा कॅपिटल गेन्स टॅक्स हा एक त्यातली चांगली संकल्पना अशी होती की ते भांडवली बाजारात खेळणारे असतात, म्हणजे सकाळी पैसे लावून संध्याकाळी काढणारे आहेत किंवा अगदी छोट्या कालावधीसाठी पैसे लावून नफा कमवणारे आहेत, त्यांच्यावरती लावणं योग्य असतं. याचं कारण का तर त्यांनी चांगला दंडणीत नफा मिळवलेला असतो त्यांनी. पण मध्यम वर्ग गुंतवणूकदार हे दीर्घकालासाठी गुंतवणूक करतात, कोणी पाच वर्ष, दहा वर्ष, मुलाच्या शिक्षणासाठी, मुलीच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी वगैरे जे काय ते प्रत्येकाचे मार्ग असतात. पण लॉंग टर्म कॅपिटल गेन्स टॅक्सच्या बरोबरीनं या अर्थसंकल्पामध्ये शॉर्ट टर्म पण लावला आणि शॉर्ट टर्मच्या बरोबरीने लॉंग टर्म पण लावला. म्हणजे एक तरी पर्याय गुंतवणूकदारांना त्यांनी तो सोडायला हवा होता, तसं काही झालेलं दिसत नाहीये. हे मला असं वाटतं गुंतवणुकीच्या अनुषंगानं हे निराशा करणारं आहे. आणि अर्थसंकल्पातला शेवटचा ठसठशीतपणे समोर अगदी येणारा महत्वाचा मुद्दा म्हणजे आंध्र प्रदेश आणि बिहार या राज्यांवर झालेला दौलत जादा, म्हणजे काय सोडलेलं नाहीये राज्यांसाठी. आणि हे का लक्षात घेणं महत्वाचं आहे, कारण अर्थसंकल्प हा एका अर्थाने राजकारणाचा निदर्शक असतो. केंद्र सरकार आंध्र प्रदेशच्या आणि बिहार या तिथल्या सत्ताधारी पक्षांच्या पाठिंब्यावरती तगू नये, म्हणजे तर तेवढी बहुमत हे भाजपला नसल्यामुळे आंध्र प्रदेशच्या तेलुगू देसमचे आणि नितीश कुमार यांच्या जनता दलाचे जे काही खासदार आहेत त्यांनी तो पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामुळे हे सरकार तगू नये. तर या दोन राज्य सरकारांना दीर्घकालीन कालावधीसाठी कर्ज काढण्यात मदत, तिथल्या देवस्थानांना मदत, तिथल्या विद्यापीठांना मदत, विद्यापीठ बांधण्यासाठी खर्च, त्या राज्यांमध्ये पूल बांधण्यासाठी खर्च, त्या राज्यामधली पर्यटन स्थळं विकसना विकसित करण्यासाठी खर्च, असा ज्याला खैर म्हणतात त्याला, अशी खैरात केलेली आहे बिहार आणि आंध्र प्रदेश या राज्यांवरती, ती डोळ्यात येईल इतकी आहे, म्हणजे ती डोळ्यात खुपेल इतकी आहे. याचं इतकं इतकं राजकारण अर्थकारणामध्ये दाखवू नये, निदान ते पडद्याआड तरी असावं असा साधारण एक संकेत होता. तो हे अर्थसंकल्प पूर्णपणे धुळीला मिळवत आहे आणि यांनी आम्हाला पाठिंबा दिला, आम्ही त्यांना दणकून मदत करणार असा सरळ सरळ त्याचा अर्थ दिसतोय. हा अर्थ विचारात घेतला तर एक शेवटचा मुद्दा यातला लक्षात घ्यायला हवा, तो असा की आजपासून जास्तीत जास्त तीन एक महिन्याच्या अंतरामध्ये महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन राज्यांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. महत्वाच्या आहेत त्या केंद्रातल्या सत्ताधारी पक्षासाठी.
या दोन राज्यांसाठी या अर्थसंकल्पामध्ये काहीही देण्यात आलेलं नाही. म्हणजे ते बिहारमधल्या देवस्थानांच्या विकासासाठी केंद्र सरकार स्वतःच्या तिजोरीतनं भरपूर पैसे खर्च करण्याची तयारी दाखवतं, पण त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये अशाच स्वरूपाचा एक प्रकल्प वाट पाहत आहे, त्यासाठी काही करताना दिसत नाही. मुंबईच्या पुनर्निर्माणासाठी किंवा मुंबईच्या एकंदरच ज्या काही पायाभूत सोयी सुविधांच्या अडचणी आहेत त्यासाठी काही करताना दिसत नाही, किंवा महाराष्ट्रासाठी अन्यत्र जी काही महाराष्ट्रातली समोर आव्हानं दिसत आहेत त्यासाठी पण केंद्र सरकार काही आपला औदार्य दाखवतंय असं दिसत नाही. याचा अर्थ काय असू शकतो? हा मला असं वाटतं की अर्थसंकल्पानंतर महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना पडणारा प्रश्न निश्चितच असेल. विरोधकांच्या अर्थाने जर विचार केला तर याचा अर्थ ते सरळ सरळ राजकीय फायदा उठवू शकतात या परिस्थितीचा, कारण महाराष्ट्रावरती काहीही खर्च केलेला नाही याचा अर्थ महाराष्ट्राकडून केंद्रातल्या सत्ताधारी पक्षाला काही अपेक्षा नाहीत असाही असू शकतो. म्हणजे इथे काही आपण काही केलं तरी आपली सत्ता येण्याची काही शक्यता नाही असा असू शकतो. पण त्याच वेळी सत्ताधाऱ्यांच्या दृष्टीनं त्यांची मांडणी अशी असू शकते की बघा, बिहार आणि आंध्र प्रदेश या राज्याने आम्हाला किती भरभरून पाठिंबा दिला, त्यांच्यासाठी आम्ही भरभरून खर्च करायला तयार आहोत, त्यामुळे या निवडणुकीमध्ये तुम्ही असा भरघोस पाठिंबा मिळेल अशी व्यवस्था करा आणि मग भरघोस तितकाच तुमच्यावरती आम्ही खर्च करू, असाही सत्ताधाऱ्यांच्या वतीने असू शकतो. पण काहीही झालं तर या अर्थसंकल्पामागचं राजकारण हे ठसठशीतपणे समोर येतं, लपून राहत नाही. हा मला असं वाटतं की एका अर्थाने निवडणुकीनंतर झालेल्या पहिल्याच अर्थसंकल्पातला हा अर्थ फार महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे हा अर्थसंकल्प निश्चितपणे राजकीय ठरतो असं म्हणावं लागेल.